पंढरपूरच्या रस्त्यांना नवी दिशा, संजय बंदपट्टे यांच्या पुढाकारातून सेंट्रल नाक्याचा कायापालट. पद नसलं तरी काम ठसठशीत असावं, ही ओळ सध्या प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांच्या मनात जिवंत झाली आहे. कारण आहे समाजसेवक संजय बंदपट्टे. पावसानं ठिकठिकाणी उघडं टाकलेल्या रस्त्याचं दुःख सेंट्रल नाका परिसरात अक्षरशः रस्त्यावरून नदी वाहावी असा अनुभव देऊन गेलं, पण तिथून पुढे सुरू झाला विकासाचा डांबरी वाट. शिवसेना शिंदे गट या राजकीय माध्यमातून डीपीडीसीच्या निधीमधून संजय बंदपट्टे यांनी सेंट्रल नाका येथील रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात करून स्थानिक विकास कामांना गती दिली आहे. या कामासाठी त्यांनी मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्याशी तातडीनं चर्चा करून लोकांच्या अडचणीचं गांभीर्य ओळखून निर्णय घेतला. हीच खऱ्या समाजसेवकाची ओळख. प्राध्यापक शिवाजीराव सावंत सरांचं मार्गदर्शन आणि युवक नेते भगीरथ भालके यांचं नेतृत्व यांच्या आधारानं संजय बंदपट्टे हे शिवसेनेच्या माध्यमातून सातत्यानं आपल्या प्रभागात नवे मानदंड निर्माण करत आहेत. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका उंबरठ्यावर असताना कुठलाही पद नसताना केवळ समाजाभिमुखतेच्या जोरावर रस्त्यावरचे प्रश्न सोडवणे, निधी खेचून आणणं आणि काम सुरू करून दाखवणं हे सामान्य नाही. त्यामुळे प्रभागात आता एक नवा विश्वास निर्माण झालाय की काम करणाऱ्यांनाच साथ दिली पाहिजे. नेते तेच जे पद नसतानाही लोकांसाठी रात्रंदिवस धावतात. या उक्तीला धरून संजय बंदपट्टे यांनी रस्त्याच्या डांबरीकरणाच्या माध्यमातून केवळ रस्ता नव्हे तर भविष्यातील नेतृत्वाचं स्वप्नही जनतेच्या मनात पेरलंय. त्यामुळे प्रभाग क्रमांक 10 मधून जनतेच्या मनातून भावी नगरसेवक संजय बंदपट्टे यांना नगरसेवक पदासाठी शुभ संकेत मिळाले आहेत.